माधवनगर रस्त्यालगत असलेल्या अहिल्यानगर चौकातील रस्त्यावर हातात धारदार कोयता घेऊन दहशत माजवून गंभीर स्वरूपाचे गुन्हे करण्याच्या उद्देशाने फिरत असलेल्या एका संशयितास कुपवाड पोलिसांनी अटक केले. बसवराज कल्लाप्पा अडकाई वय पंचवीस राहणार अहिल्यानगर कुपवाड असे अटक केलेल्या संशयिताचं नाव आहे. कुपवाड पोलीस ठाण्यातील हवालदार गजानन जाधव गुरुवारी मध्यरात्री अहिल्यानगर भागात पेट्रोलिंग करीत होते. अहिल्यानगर चौकातून एक तरुण हातात धारदार कोयता घेऊन फिरत असल्याचं दिसून येताच कोण आहे रे असे म्हणताच संशयित पळून जात असताना हवालदाराने त्याला पाठलाग करून पकडले. त्याला कुपवाड पोलीस ठाण्यात आणून चौकशी केली असता बसवराज अडकाई असे नाव सांगून गंभीर स्वरूपाचा गुन्हा करण्याच्या उद्देशाने फिरत असल्याची कबुली त्याने पोलिसांना दिले. पोलिसांनी त्याला अटक करून त्याच्याजवळील कोयता जप्त केलाय.